नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. उन्हाळा आला की थंड खावंसं वाटतं. मग आपण अशा वेळेस जर कैरीचे आमरस, त्यालाच आपण कैरीचे पन्हही म्हणतो, ते जर घेतले तर शरीराला उन्हाच्या गरमीपासून थंडावा मिळतो. तर ते कसे करायचे ते आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथं साधी गावरान कैरी घेतलेली आहे. तुम्ही कलमी कैरी घेऊ शकता. इथं मी 3 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत व त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कारण त्यावर असा चीक असतो कैरीला, तोही निघून जातो व माती असते तीही निघून जाते, म्हणून त्यांना व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आता आपण उकडून घेऊया कैऱ्यांना. आता मी कुकरमध्ये कैऱ्या उकडून घेणार आहे. त्यासाठी मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. कैऱ्यांना आपण जास्त पाणी टाकायचं नाहीये, तर फक्त कैऱ्या पाण्यामध्ये बुडतील एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघू शकता आपल्या कैऱ्या व्यवस्थित शिजलेल्या आहे, एकदम मऊसूत शिजलेल्या आहे आपल्या कैऱ्या. आणि गरम असतानाच मी त्यांची साल काढून घेतलेली आहे. त्या सालमध्ये आता मी थंड पाणी टाकून घेतलेलं आहे व त्यांना व्यवस्थित कुस्करून घेणार आहे, म्हणजे त्यातील लागलेला गर हा निघून जाईल. हे बघा, चांगलं व्यवस्थित मिक्स करून कैऱ्यांच्या सालींचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी इथं सगळ्या सालींचा गर काढून घेतलेला आहे. आता मी इथं कैऱ्यांचा पल्प काढून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्येही टाकू शकता कैऱ्यांना. मी इथं चमच्याच्या साहाय्याने अगोदर कैऱ्यांचा पल्प काढून घेणार आहे. अगोदर जर साल काढून घेतली तर कैऱ्या लवकर थंड होतात आणि एक 10-15 मिनिटांमध्येच या कैऱ्या थंड होऊन जातात. या पद्धतीनेच तुम्ही हा पल्प काढून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे मी एक टिप सांगणार आहे. तुम्ही या कैरीच्या गरमध्ये गूळ मिक्स करून तसाच स्टोअर करून जर ठेवला व आयत्या वेळेस जर मुलांना किंवा पाहुणे आले तेव्हा जर पाण्यामध्ये मिक्स केला तरी चालतो. आता मी हा कैऱ्यांचा गर पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मी माठातलं थंड पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये आता सगळा गर व त्या राहिलेल्या कैऱ्या त्या पण मी या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे व व्यवस्थित त्यांना आता हाताने कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत अशी आपली कैरी शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला हा गर मिक्सरमधनं काढून घेण्याची काही गरज नाही आहे.
हे कैरीचं पन्ह असंच छान लागतं. या पद्धतीने व्यवस्थित आता आपल्याला ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. इथं मी 1 कप भरून गूळ घेतलेला आहे. मी हा गूळ बारीक किसून घेतलेला आहे. इथं आपल्याला गूळ कैरीच्या गराच्या समप्रमाणातच घ्यायचा आहे. म्हणजे गर जर 1 कप असेल तर गूळही आपल्याला 1 कपच घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त वाढवलं तरी चालेल. आता यालाही आपल्याला व्यवस्थित पल्पमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ सगळीकडे आपला मिक्स व्हायला पाहिजे. हे बघू शकता या पद्धतीने. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. हे बघू शकता, मी हे आमरस पिण्यासाठी करते म्हणून थोडं पाणी जास्त टाकते. जर तुम्ही पोळीसोबत खाल तर थोडं घट्टही केलं तरी चालेल. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या आमरसला खूप छान स्वाद येतो. अशा प्रकारे बनवलेलं पन्ह फार छान लागते. हे आपलं पन्ह तयार आहे. याला मी आता फ्रीजमध्ये थंड करून घेणार आहे. हे बघा, मी एका बाउलमध्ये आणि ग्लासमध्ये काढून ठेवलेलं आहे. हे पिण्यासाठी आता रेडी आहे. मुलांना बाहेरून खेळून आल्यावर हे थंड थंड पन्ह प्यायला दिला तर त्यांचा थकवाही निघेल आणि ते शरीराला थंडावाही देतं. 3 ते 4 दिवस तुम्ही हे पन्ह स्टोअर करून ठेवू शकता. अचानक पाहुणे आल्यावर तुम्ही हे त्यांना थंडगार पन्ह देऊ शकता, त्यांना खूपच आवडेल. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी? आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.